नमस्कार मंडळी, मी सागर जाधव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट स्वर्गनगरी कोकणातून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सकाळ सकाळीच गावी आलो आहे. आज वीस तारीख आहे. सकाळ सकाळच गावी आलो आहे. गा गावी यायचं कारण म्हणजे असं की माझ्या आजीचं कार्य आहे, त्या त्यासाठी आलो आहे. पण मला व्हिडिओ बनवायची नव्हती, बट गावचं वातावरण वगैरे बघून आहे ना मला असं वाटलं की होऊ दे, जाऊ दे, व्हिडिओ बनवून जाऊ दे, कारण आता परत यायला चान्स भेटेल किंवा नाही भेटेल माहीत नाही. बट त्यामुळे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की गावाकडचं वातावरण आणि आजूबाजूचा निसर्ग. तर मंडळी, पाऊस वगैरे पडला आहे ना, तर गावाकडे आहे ना सगळं हिरवळ झालं आहे. तर त्यामुळे सगळीकडे हिरवंगार व्यवस्थित व्यवस्थित सगळं भारी वाटतंय ना. तर मंडळी, व्हिडिओ बनवायचा मन करून गेलं तर मी व्हिडिओला सुरुवात केली. तर आता बघूया पुढे व्हिडिओमध्ये काय काय सुरुवात बघूया, काय काय बघायला भेटतंय. तर तर मंडळी आहे ना, गावाकडे आहे ना कसं आहे असतं माहिती आहे का, जेव्हा पावसाळा सुरू होतो ना तर ना जास्वंदीची किंवा गुलाबाची झाडं असतात ना जी अगोदरची, त्यांना आहे ना खुंटून वगैरे आहे ना काट कापतात त्यांना आणि त्यांनाच दुसरीकडे लावतात. तर म्हणजे पुनर् म्हणजे बोलतात ना परत झाडं लावतात. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या इथे लावलेले आहेत पप्पानी. तर ह्या साईडला इकडे जास्वंदीची झाडं लावलेली आहेत तोडून, आणि तसेच ह्या त्याच प्रकारे इकडे ह्या साईडला इकडे गुलाबाची झाडं आहे. म्हणजे जे मोठं रोप असतं ना गुलाबाचं किंवा जास्वंदीचं, त्याच्या फांद्या तोडायच्या आणि त्या रोवलेल्या आहेत इकडे. आणि इकडे सीताफळ आहे, इकडे नारळ आहे आणि ते समोर पे ध्रुव आहे. आणि इकडे आमचं कोकणातलं छोटंसं घर, छोटंसं बोलता येत नाही पण घर. तर अशा प्रकारे इकडे आमचं घर आहे आणि समोर तिकडे वाडी आहे. तर सेपरेट घर आहे आमचं एका बाजूला. त्या गावच्या घराकडच्या किचनमध्ये आलेलो आहेत आणि खूप दिवसानंतर इकडे मम्मी दिसते व्हिडिओमध्ये. तर मम्मी इकडे आज पाहुणे वगैरे आले त्यासाठी काय बनवतेस?
भात फ्राय.
भात फ्राय का फोडणीचा भात?
भात फ्राय.
भात फ्राय भात फ्राय करते मम्मी. आहे कर.
हाय.
इकडं साक्षी चूल फुकते, पण त्याने काय चूल काही पेटत नाही. जोर लाव, जोर लाव, चूल काही पेटत नाही. हा फुक.
ते फुकटा मी बघता.
हा नंतर इकडे चहा प्यायला या, गावाकडचा कोरा कोरा चहा. इकडे सतीश पण आहे, माझ्यासोबतच आलाय सकाळी. आणि ह्या साईडला बघा फणस आहेत. हे मग फणस पिकलेले आहेत काय? एक पिक आहे आणि एक हिरो आहे. बरकाई काप आहेत
कपडा
दोन्ही पण बरके आहेत. आणि या साईडला समीक्षा आणि मागे कोण आहे? संस्कार जाधव डॉन भाई.
इकडे एकदाचा पेटलाय, चूल पेटली. कॉंग्रॅच्युलेशन.
ए बाई, आमच्यावर पाडशील.
हॉटस्पॉट चालू कर पहिले. उठ ना. भाऊ पलीसारखं होतं ना तिथं. हॉटस्पॉट बंद कर.
अरे, त्यांनी बंद केला ना स्पॉट.
पावसाचं आगमन झालेलं आहे जोरात, कणकणीक झणझणीत. सकाळी आलो तेव्हा नव्हता अजिबात, जोरात आलाय आता पाऊस. तर मंडळी आता माझ्यासोबत बाबू आहे. तर पाठीमागे चाललोय, घराच्या मागच्या बाजूला वाडा आहे, तिकडे चाललोय गोठा. तिकडे चाललोय, गुरं बाहेर बांधलेले आहेत, ती आतमध्ये बांधायची आहेत. पाऊस आलाय ना, तर त्यामुळे त्यांना आतमध्ये बांधायच्या वाड्यात. तर तिकडे चाललोय आता.
आलो आलो.
तर या साईडला पुढे बाबू आहे, बाबूसोबत चाललोय. आणि हा समोरच वाडा आहे.
त्यांच्या पाड्याला भाऊ पा- भाऊ पाड्याला गेले.
इकडे पोपटी आहे, हा बघा. इकडे गुरं आहेत,
भाऊ पाड्याला गेले, भाऊ सुटला ना मला.
ही गाय आहे, इकडे पाडी आहे आणि तो तिकडे पाडा आहे.
भाऊ या.
काय पकडायला लागेल, पळतो काय?
मग मग भाऊ भाऊ
एक मिनिट, आतमध्ये बांधलेला आहे. बाकीचे तिकडे आहेत, बाबू आणेल आता एका एकाला सोडून. तो बघा आणला कुठे, ती पण पाडी आहे.
हा.
अच्छा, तर अशा प्रकारे हा इकडे गोठा आहे, वाडा, शुद्ध भाषेत गोठा आणि इकडे आमच्या गावठी भाषेमध्ये वाडा. अरे मंडळी हे बघा, हे ह्याला काय बोलतात आमच्याकडे, तर ह्याला सळद बोलतात, सळद बोलतात, सळद. आणि इकडे ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या वस्तू म्हणजे हे बांबू वगैरे आहेत, मेढी आहेत, बांबू वगैरे आहेत. आणि हे जे ठेवलंय त्या भागाला एरिया बलाट म्हणतात. तर आणि इकडे खालच्या बाजूला इकडे खोपटी आहे. तर उन्हाळ्यामध्ये आहेत ना मित्रांनो, पावसा पावसाळ्यामध्ये चूल चूल पेटवण्यासाठी लाकडं लागतात. तर पा उन्हाळ्यामध्ये खोपटी भरली जाते, सगळी लाकडं वगैरे रानातून आणून उन्हाळ्यात पावसाच्या आधी सगळी कामं वगैरे केली जातात. तशी अशा प्रकारे सगळी लाकडं वगैरे भरली ठेवली जातात आणि ती पावसामध्ये वापरली जातात चूल पेटवण्यासाठी. तर आमच्याकडे याला खोपटी बोलतात. तर काय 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 लोक आता ह्याच्यावरती पत्रा आहे, काय काय लोकांकडे तर कवळाचं असतं, कवळ असतं वरती. जसे खाली पण एक वाडा आहे तिकडे, तिकडे पण आतमध्ये गुरं आहेत दिसत आहेत, झूम करून दाखवतो. तिकडे पण गुरं आहेत. तर दुसरे रवी अण्णा आहेत, त्यांची गुरं आहेत शक्यतो त्यांचीच आहेत. तर म्हणजे अशा प्रकारे इकडचं वातावरण बघा एकदम भारी आहे, हिरवंगार सगळीकडे. तर मंडळी कोकणामध्ये आहे ना पावसाळ्याला सुरुवात झाली काय ना, जशी शेतीची कामं वगैरे सुरू होतात ना, तसेच गावाकडे आहे ना काही काही लोक आहेत ना वाफा तयार करतात, म्हणजे भाजी वगैरे पेरतात वेगवेगळ्या प्रकारची. तर इकडे काकानी काकीने भाजी पेरले. तर इकडे सगळी बारीक बारीक ही सगळी दिसते ना एवढ्या एरियामध्ये, ती सगळी भाजी पेरलेली आहे. कसली भाजी आहे? हा पालक. अच्छा, इकडे पालकची भाजी वगैरे आहे. आणि हे काय आहे? हा मुळा
हा नक्की.
नक्की, हा हे मुळ्याची भाजी आहे. तर मंडळी आत्ता पाऊस वगैरे पडतोय तर आलेत वरती, अजून मोठी होतील, मोठी झाल्यानंतर मग किती काढ काढतील मग नंतर. अशा प्रकारे काय काय भरपूर भरपूर का कामं होतात पावसाळ्याच्या वेळी. आणि आत्ता बघायला गेलं ना तर मंडळी इकडे रानामध्ये रानभाज्या पण भरपूर भेटतात गावा कोकणात गावाकडे. तर ते माहीत पाहिजेत कोणकोणत्या ना रानभाज्या वगैरे आहेत त्या प्रत्येकाला, तर त्यानुसार रानभाज्या असतात त्या खायला भारी लागतात. मंडळी ह्या साईडला तुम्हाला जे दिसतंय ना तर हे हळद लावलेलं आहे, त्याला हळदीचा ओंडा बोलतात. हे पिशवी कुठं आहे? पिशवी टाक की. ए, पा, पा, अंक बोलून दाखव चल. शाळेत पहिली पहिलीला आहेस ना, बोलून दाखव चल, बोल. नाही तर मी आता शाळेत जाऊन बाईंचं नाव सांगणार.
O
क्या काय बोलत नाही, विचारलं येत नाही त्याला काय.
O A I I उ उ एडका एरा.
मागाशीच पाऊस जोरात येऊन गेला आहे आणि आता <clears throat> थोडासा पाऊस थांबलेला आहे. तर आमच्या इकडे घराच्या मागच्या बाजूला ह्या साईडला इकडे खाली पर्रा आहे, तर तिकडे जाऊन येतो, राऊंड मारून येतो जरा, बघून येतो पाणी वगैरे आलं आहे, कितपर्यंत पाणी आहे, अजून काय तिकडचं आहे. कारण पाणी जोरात व्हायला लागलं का तिकडे मासे वगैरे चढतात. तर ह्यावेळी बोलतायत की अजून पाणी वगैरे गेलं आहे नाही, तर म्हटलं जाऊन येऊया. मग अशी जोरात पाऊस येऊन गेला आहे, तर बघून जाऊन येतो राऊंड मारून आता तिकडे पाणी वगैरे किती आलं आहे, कुठपर्यंत पाणी वगैरे पोचलं आहे. तर मी चाललो आहे, मी एकटाच नाही जात आहे, माझ्यासोबत तिकडे पाठीमागे आर्यन आहे, तिकडे आर्यन आहे, लाजतोय तो व्हिडिओमध्ये यायला. भाव दहावीला होता, दहावी. आर्यन सांग, दहावीला किती पर्सेंट पडले?
मी सेव्हन्टी थ्री पर्सेंटेज मला पडलेले आहे.
अरे सांग, तोंड का लपवतोस? हा, अरे तोंड का लपवतोस मग?
मी चेहरा दाखवू शकत नाही.
लाजतोय तो. लय म्हणजे हिरो आहे ना तो, म्हणतो म्हणतो पोरी वगैरे कोण पटल्या तर उगाच पोरी विचारते तुला. तर भाऊ दहावीला होता, दहावीला त्याला त्र्याहत्तर पॉईंट किती त्र्याहत्तर पॉईंट त्र्याहत्तर पॉईंट झिरो त्र्याहत्तर टक्के पडले दहावीला.
फॅन्स लोक भरपूर आहेत माझे फॅन्स लोक. झिरो
आता पुढे मा कुठे कॉलेजला ॲडमिशन घेतलं?
रामपूर.
रामपूरला कॉम कॉमर्स साईडमधून ॲडमिशन घेतलं आहे. आणि म्हणजे ह्या साईडला खाली पर आहे तिकडे, आता जायचं आहे तिकडे, बघून यावा, तिकडचा आढावा घेऊया. तर अजून इकडे हा संस्कार पण आलेला माझ्यासोबत, तो येतोय काय?
सो गाईज आता मी तर सो गाईज आता मी तर तुम्हाला चेहरा दाखवणार आहे माझा.
अरे तर इकडे सतीश पण तयार झालेला आहे, तर जाऊया.
सो गाईज आता मी माझा चेहरा दाखवणार आहे तुम्हाला.
एक माणूस तिकडे गेलाय, मुंबईत आले तो गावकऱ्यांना भेटायला गेलाय, जाऊ दे त्याला. चला आपण जाऊया आता डायरेक्ट खाली पर्यावरती, चला खाली जाऊन भेटूया.
सो गाईज आता मी माझा चेहरा तुम्हाला दाखवणार आहे.
मित्रांनो आलेला आहे ह्या साईडला, ह्या साईडला इकडे शेती आहे पूर्ण, ह्या इकडे पट्ट्यामध्ये शेती आहे, इकडे पण आहे आणि त्या साईडला वरती पण आहे आणि ह्या साईडला पण शेती केलेली आहे. आणि हा जो परा येतोय ना हा इकडून वाहत, तो तिकडून वरतून डोंगरातून आला आहे, तिकडून वरती पण गाव आहे सा त्या साईडला, तर त्या साईडून वाहत आला आहे आणि ह्या साईडून असा खाली गेला आहे. तिकडे खाली पण अजून बंदर आहे, तिकडे पण जाणार आहोत आम्ही, तिकडे पण दाखवतो तुम्हाला. आणि ह्या वर्षी हे नवीन बांधलेलं आहे काहीतरी नवीन.
सो गाईज
तर मित्रांनो हे गेल्या वर्षी नव्हतं, हा पूर्ण प्लेन होता, कारण मित्रांनो हा रोड बनवला आहे त्यामुळे ही मोरी टाकले पूर्ण, तर पूर्ण मोरी टाकल्यामुळे खड्डा पण झालेला आहे आणि ह्या साईडला पण खड्डा झाला आहे. हे बघा ह्या साईडून पूर्ण पूर्ण मोठा खड्डा झाला आता इकडे.
पाणी खदूळ झालंय एकदम. पाऊस पडून गेला ना तर शेतामधला चिखल, शेतामध्ये चिखल आहे ना, त्यामुळे शेतातलं पाणी इकडे आलंय खाली पाऱ्याला, तर ते चिखल वगैरे झालंय. नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं थोडं पाण्यात कॅमेरा बुडवून, पण नाही दाखवू शकत. त्या साईडला वरती जाऊया, वरती पण पाणी येत. तर मंडळी इकडे आहेत ना छोटे छोटे मासे चढतात. पाऊस पडून गेलाय ना त्यामुळे हे बघा मासे चढतायत. हे बघा, हे बघा, हे बघा इकडे मासे चढतायत छोटे छोटे. हे थांब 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 थांब, हा बघ, हा बघ, हे बघा, हे बघा, हे बघा मासे चढतायत. तर म्हणजे आमच्या इकडे बंधारा आहे आणि ह्या बंधाऱ्यावरून जोपर्यंत जोरात पाणी जात नाही तोपर्यंत मासे चढणार नाहीत. तर पाणी इथं जात आहे, हळूहळू तर मासे चढतायत. हे बघा आता कातला चिपकून चिपकून वरती जाणार मासे तिकडे. ह्याच्यावरती उड्या मारतायत आणि चिपकलेत. पुढे तर जाऊन जाऊन टाकू शकत नाही कारण इकडे खड्डा आहे पूर्ण मोठा. हे बघा, हे बघा दिसतायत काय, उड्या मारतायत.
तो मासा बघ केवढा आहे तो.
दोन आहे त्याच्या तिथं बाजूला पण आहे.
थांब रे.
तो बघ, तो अजून एक चढतोय बघ वरती, तो बघ.
अरे उतरलाय खाली खड्ड्यात. पचका पचका, एक पण नाही गावला. गावलाय, शबास शबास शबास, घेऊन ये.
जाऊन
कारण इकडे पकडून आणला एक मासा. दाखव. तो उडून गेला हातात ना, मळू मासा होता त्यामुळे तो सटकतो हातात ना, गावत नाही जास्त, उडी मारतो. तर हातात ना सटकला त्याच्या तर गेला. तर तिकडे अजून मासे उड्या मारतायत.
तो नाही, तो बारकेत ते.
तिथं पकडला होता.
वरती जाऊन आता प पकडण्याचा प्रयत्न चालू आहे आर्यनचे. हो का, एकतरी गावतोय का हातामध्ये याच्या. आर्यन या साईडला ये, या साईडला जा इकडे.
आता पाया पडणारच ना ते खाली.
पाण्याचा फोर्स वाढलाय ना. उतरून जा, उतरून जा.
उतरून जा, उतरून जा.
आर्यन सरलाच ना, सगळ्यात दा- बाहेर जाते ना, अजून दात बाहेर येतील. घरचे बघणार तर काय, तुझे व्हिडिओ घरचे बघणार आहेत, घरातले बघणार आहेत व्हिडिओ. म्हणजे पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
सो गाईज, आता एक मासा भेटला आम्हाला.
मग असे आम्ही तिथून वरतून दाखवलं ना तुम्हाला, तर तिकडून जे पाणी येतं ते इकडून येतं, इकडं खाली ह्या साईडला. आणि ह्या साईडला मोठा खड्डा आहे, पण तो खड्डा आहे तो आता पूर्ण तिकडची सगळी रेती माती वगैरे सगळी येऊन इथे जमा झाली, त्यामुळे तो खड्डा भिजून गेला आणि त्याच्यामुळे ही सगळी झाडं वगैरे झाली त्याच्यात. तर इथं पण मोठा खड्डा आहे आणि इकडचं पाणी तिकडे खाली जातं आहे. आणि ह्या साईडून पण इकडून भोक आहे कुठून तरी होल, आणि इकडे पाणी येतं आहे तिकडे बाहेर. म्हणजे नंतर ना पुढे जून मे जून जुलै ऑगस्टमध्ये ना इथे मासे पकडतो आम्ही. पकडतो म्हणजे पकडायचो, आता नाही, आता मुंबईत गेल्यापासून नाही. जेव्हा गावी होतो तेव्हा मासे पकडायचो इकडे घळ टाकून. तर मंडळी इकडे मला एक मिळालं आहे, याला आमच्याकडे कोका बोलतात, काही ठिकाणी खुबा पण म्हणतात, पण आमच्याकडे ह्याला कोका म्हणतात. तर मंडळी ह्याच्यातलं आहे ना, हे घरी घेऊन जातात जमा करून आणि त्यांना उकडवायचं. उकडवून झाल्यानंतर ह्याचं हे कवर काढायचं आणि त्याच्या आतमध्ये आहे ना गर असतो, तर तो गर काढून त्याची भाजी वगैरे बनवायची असते. तर भाजी पण वगैरे पण मस्त लागते त्याची. तर आमच्याकडे याला कोका बोलतात, काय काय जण खुबा पण म्हणतात. तर म्हणजे याला आपण पाण्यात टाकून देऊया परत. तर हे दोघं अजून काय करतात काय माहीत आतमध्ये अजून. आर्यनला अजूनपर्यंत काय मासं गावत नाहीत, तर छत्रीची वाट लावून टाकली पूर्ण. आर्यन छत्रीचा दांडाच मोडला. मासा गावलाय, मासा गावलाय, तो मासा आला.
छत्रीची वाट लावून टाकलाय. तर जीवाचं रान करून एवढ्या मोठ्या खड्ड्यात उतरून दोघांनी बघा किती मासे पकडले नाहीत ते. दोन किलो पाच किलो भरतील ना? किती किलो भरतील रे? हा
दहा लोकांचा पोट भरेल त्याच्यात.
चला गाई चलो.
अरे घरात जाऊन जरा सांबार बनवू द्यायचा आता.
केसरच्या नांगड्याला बोलावं कुठे एखादं. पाणी कशाला काढतो?
तर मंडळी चला जाऊया आता घरी जायची वेळ झाली. तर अजून बरंच काय काय आहे दाखवण्यासारखं, पण व्हिडिओ खूप मोठी होईल, त्यामुळे मित्रांनो ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. आता आम्ही चाललोय घरी. तर मासे पण पकडून झालेले आहेत आणि जास्त काय नाही, थोडेच गावले. असेच माझ्या मस्तीमध्ये आलो होतो बघायला, तर ते दोघंजण उतरले पाण्यामध्ये आणि तेवढेच मासे पकडलेत. तर बाबू थोडं खाली आहे, तो चेंज करतो तिकडे, कपडे भिजलेत म्हणून त्याचं. तर आता आम्ही आता घरी जातोय, तर बघूया आता पुढे काय कसं काय ते. तर आता घरी जायचं आहे. तर मंडळी ही व्हिडिओ इथेच थांबवतोय, खूप मोठी होईल व्हिडिओ, त्यामुळे ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर मंडळी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की आवर्जून कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.